विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा दोनशे पंचेचाळीस माढा मतदारसंघातील नूतन आमदार शरद पवार राष्ट्रवादी गटाचे अभिजित धनंजय पाटील यांनी कारखान्यात घेतलेल्या बैठकीत येणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या गाळपासाठी उसाला पस्तीसशे रुपये भाव देणार असल्याचे जाहीर केले. यामुळे बैठकीमध्ये उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून त्याचे स्वागत केले. पाहुयात काय म्हणाले ते.
आहे की ज्यावेळेस मी कारखाने निवडणूक लढलो त्यावेळेस सांगितलं होतं पंचवीसशे देतो, दिले. यावेळेस अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजार दिले. आता तर पस्तीसशे डोळे झाकून देणार आहे. त्यामुळे शंका बाळगायची कारण नाही. सभासदाला, शेतकऱ्याला तुम्ही कारखान्यावर जाऊन बघा, वाहनं लावायला जागा नाही, इतकी वाहनं आली ती. लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, मी दिलेला शब्द पाळतो. पस्तीसशे रुपये देणं अवघड नाही. फक्त काही चुकीच्या बातम्या, फक्त आता सरकार आहे त्यांच्याकडनं मला तरतुदी, आणि आता ह्यांचं सगळ्याच बघू दे की ह्यांचं काय काय करते ती. मग आज तर ओपन फोरम आहे, त्यामुळं ह्यांना आज वल्गना करणे, अफवा सोडणे, अफवेचा कुठेही फायदा त्यांना झालेला नाही. विठ्ठल कारखाना मजबूत रीतीने चालू आहे, पुढच्या काळात देखील मजबूत चालेल.
आपण.